नाळवंडी ते बीड या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे नाळवंडीचे ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि सध्या आपण बघू शकतोय की नाळवस्ती नाळवंडीचे ज्या ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी एक अनोखं आंदोलन जे आहे ते उभारलेलं आहे. हे सर्व नाळवंडीचे ग्रामस्थ आहेत ते बैलगाडी घेऊन आज बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती यांचा मोर्चा धडकणार आहे. सध्या आपण बघू शकतोय की नाळवंडीचे हे जे ग्रामस्थ आहेत चांगलेच आक्रमक झालेले आहेत आणि बीड शहरामध्ये बैलगाड्या घेऊन सध्या दाखल झालेल्या आहेत आणि गेली कित्येक वर्षापासून हे रस्ता आहे त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. आम्हाला चांगला रस्ता हवा आहे ही मागणी हे सातत्यानं नाळवंडी ग्रामस्थांची होत आहे. मात्र याच्याकडून प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे आणि या दुर्लक्षामुळे हे सर्व ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यांच्याकडून सर्व आपण बघू शकतो की बैलगाडी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती यांचं हे जे आंदोलन आहे ते सध्या सुरू आहे. सर्व आपण बघू शकतो की हे आंदोलनकर्ते आक्रमक झालेले आहेत. सातत्यानं पोलिसांकडून सुद्धा या आता आंदोलनाला जे आहे ते अडवलं जात आहे. मात्र हे जो विरोध होतोय हा विरोध जुगारून सुद्धा हे जे ग्रामस्थ आहेत ते आक्रमक झाले सुद्धा आपल्याला बघायला भेटतं आणि हे सर्व बैलगाडी घेऊन हे आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयावरती जायचं आहे असा आक्रमक पवित्रता खरं तर या आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे. सर्व नाळवंडीचे जे ग्रामस्थ आहेत मोठ्या संख्येने खरं तर लहान मुलं असतील किंवा ग्रामस्थ असतील सर्व बैलगाड्या जुंपून सध्या या ठिकाणी बीड शहरामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि एकंदरीतच रस्त्याची मागणी जी आहे ती मोठी आणि लावून धरलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. नाळवंडी ते बीड या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे नाळवंडीचे ग्रामस्थ आहेत ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आज बैलगाडी आणि अर्धनग्न अवस्थेमध्ये हे सर्व ग्रामस्थ जे आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणारे खरं तर हे आंदोलनकर्ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. काय नक्की असं आज तुम्ही आंदोलन करताय बैलगाडी आणि अर्धनग्न आहे, काय तुमची नक्की मागणी?
आमचा रस्ता साहेब गेल्या पंचवीस वर्षापासून खूपच खराब आहे. जाण्या येण्याची सुद्धा इतकी दयनीय अवस्था आहे की रस्ता आहे का चिखल आहे का कशातून चालतो आमची आम्हालाच कळत नाही. आमचे दुधावाले लेकराचे इतके हाल आहेत, भयंकर हाल आहेत. त्याच्यामुळे आमचा एक आक्रोश आहे, जन आक्रोश, की आमच्या भावना सरकारने समजून घ्यावा, आमचा रस्ता लवकरात लवकर चांगला करावा.
बर, आता तुम्ही यापूर्वी सुद्धा संबंधित व्यक्तींकडे निवेदन दिलेलं होतं का? शासनाला पत्रव्यवहार काय केलेला होता का?
हो, ह्याच्या पूर्वी बी आम्ही वारंवार त्यांना निवेदन दिले, पत्रव्यवहार केला आहे, आंदोलन केले, पण कुठलीही आमची दखल घेतली नाही.
बर, खरं तर आज बैलगाडी घेऊन चाललायत मात्र पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला रोखण्यात येत आहे, काय तुम्ही कुठल्या भूमिकेवरती ठाम आहात?
नाही, आम्ही आम्ही बैलगाडी घेऊन मोर्चा कलेक्टर ऑफिसला जाणार म्हणजे जाणार.
बर
आम्हाला अटक जरी केली तर आम्ही एक इथंच राहण्याची तयारी आहे आमची. आमचं मुख्य कारण आहे आम्हाला फक्त रस्ता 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 पाहिजे.
बर, एकंदरीत आपण बघू शकतो की हे नाळवंडीचे जे ग्रामस्थ आहेत चांगलेच आक्रमक झालेले आहेत.
हो.
पोलीस प्रशासनाने जरी अडवलं तरी आम्ही मात्र जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहोत आणि आम्हाला आमच्या भूमिकेवरती आम्ही ठाम आहोत, आम्हाला रस्ताच हवा ही मागणी सध्या या ग्रामस्थांची आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर या नाळवंडीच्या ग्रामस्थांकडून एक अनोखं आंदोलन जे आहे ते सध्या छेडण्यात येत आहे. हे सर्व नाळवंडीच्या ग्रामस्थ यांनी बैलगाडी आणि अर्धनग्न अवस्थेमध्ये जे आहे ते सध्या आंदोलन सुरू आहे. सध्या मी सुद्धा या बैलगाडीमध्ये बसलेलो आहोत आणि माझ्यासोबत खरं तर काही शाळकरी मुलं सुद्धा आहेत जे अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन करतायत आणि या प्रशासनाचा जो आहे तो निषेध करतायत. खरं तर ग्रामस्थ सुद्धा या ठिकाणी आहेत, शाळकरी मुलं सुद्धा आहेत.
आपण मी त्याला पहिला प्रश्न विचारतो. खरं तर आज तुमच्या जो गावाचा रस्ता आहे त्या रस्त्यासंदर्भात अर्धनग्न अवस्थेत आंदोलन करतोय, काय नक्की मागणी तुमची?
रस्ता.
बर, रस्त्याच्या मागणीसाठी आज शाळेमध्ये गेला नाहीस, अर्धनग्न अवस्थेत आंदोलन करतोय, काय तुझं प्रशासनाला म्हणणं आहे? काय काय मागणी काय?
शाळेत जाताना त्रास होतो.
हा बर, खरं तर काही ग्रामस्थ सुद्धा आहेत, आपण ग्रामस्थांसोबत चर्चा करूयात. खरं तर तुम्ही आज एक अनोखा आंदोलन करतायत, बैलगाडी घेऊन आलायत आणि जिल्हाधिकारी कार्यालयात चाललेलं आहे, काय नक्की मागणी तुमची?
आमचा या बीड नाळवंडी रोडचा प्रश्न खूप जुना आहे, जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासूनचा प्रश्न आहे.
बर बर
पण कसल्याही प्रकारचं शासन रोडकडे लक्ष लक्ष देत नाहीये आणि इतकी दुरावस्था आहे रस्त्याची. आमचे जवळपास पन्नास टक्के लोक दूध घेऊन येतात आणि तीस चाळीस टक्के लोक बीडला सेंटरिंग कामाला येतात, दुसऱ्या का दुसऱ्या का उद्योगाला येतात.
बर
आम्हाला बीडला आल्याशिवाय पर्याय नाही.
बर
हे रस्ता इतका भयानक झालाय, जर अर्जंट जर जायचं म्हणलं तर कसं गेलं तरी अर्धा तास लागतोय. पाच किलोमीटर अंतर गाव आहे आमचं फक्त चिंचोली माळे म्हणून. खरं म्हणजे दहा मिनिटाचा रस्ता आहे, पण आम्हाला जायला अर्धा पाऊण तास लागतोय. आणि इतका रस्ता भयानक खराब झालाय की ते बघण्यासारखंच नाही.
बर
नुसतं कमरेत कले खड्डे आहेत आणि विशेष म्हणजे आमच्या रोडला खडी मिशनी जास्त आहेत.
बर
ते मशीनवरचे टिप्पर, त्याच्यामध्ये धुरळा आणि पाऊस पडला तर चिखल, अतिशय म्हणजे बेकार अवस्था झाली रोडची आमच्या. त्याच्याबद्दल आम्ही सर्वांनी गावकऱ्यांनी चार पाच गावांनी मिळून एकत्र येऊन याबद्दल बैठक घेतली. बैलगाडी मोर्चा, महिलांचा थाळीनाद मोर्चा आणि सर्व मिळून आम्ही या ठिकाणी आता कलेक्टर ऑफिसला जाणार, त्या ठिकाणी त्यांना एक पत्र देणार की आमच्या रस्त्याचे लवकरच तुम्ही अंमलबजावणी करा, आम्हाला काहीतरी मार्ग द्या. आणि जर रस्ता नाही झाला तर येणारे कोणती निवडणूक असू द्या, आम्ही बहिष्कार टाकणार आहेत. आम्ही कसल्या प्रकारचं मतदान आम्ही करणार नाहीत आणि कोणालाही करू देणार नाहीत, असं आम्ही सर्वांनी पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी असा मिळून एक निर्णय घेतलेला आहे.
बर खरं तर येणाऱ्या कुठल्याही पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्ही मतदान करणार नाही जोपर्यंत आमच्या गावचा रस्ता होत नाही. तर अनेक खरं तर या ठिकाणी ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत, पोलिसांकडून त्यांना अडवण्यात येत आहे. काहीतरी शाळकरी मुलं सुद्धा आहेत. काय सांगशील भैया, काय आज तू हातामध्ये दावा घेतलाय, बैलगाडीमध्ये उभा आहे, काय नक्की मागणी तुमची?
आता आम्हाला शाळेत यायचं म्हणलं तर येता येत नाही, गुडघ्या इतकाले पाय भरायचे, कपडे भरते, तर त्यामुळे आम्हाला रस्ता झालाच पाहिजे, नाही तर आम्ही काही करू शकतो सांगता येत नाही.
बर, खरं तर मी माझ्या कॅमेरामॅनला एक विनंती करेन की आपण बघू शकतो की कशा पद्धतीने या सर्व बैलगाड्यांची जी रांग आहे ती सध्या या बीड शहरामध्ये एक अनोखा आंदोलन आहे. खरं तर सर्वच हे आंदोलनकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि समोर या बीड शहराच्या प्रवेशद्वारावरतीच पोलिसांकडून त्यांना अडवण्यात आलेलं आहे आणि बैलगाडीच्या या आंदोलनाला आम्ही परमिशन देणार नाहीत असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. मात्र हे सर्व जे आंदोलनकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आहेत. गेली पंचवीस वर्षापासून या गावच्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि आम्हाला रस्ता चांगला पाहिजे ही भूमिका खरं तर ही मागणी या आंदोलनकर्त्यांची आपल्याला सध्याला पाहायला मिळत आहे. Laxman Jadhav, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.